चला ना बाहेर, नाही म्हणतात ते तर चला ना.
दोन मिनिटं फक्त अर्ज
ठीक आहे, तुम्ही जातो आम्ही, जातो आम्ही, तुम्ही थांबा.
ए, लाईव्ह विकी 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 लाईव्ह कॅमेरा, हा कॅमेरा, हा
कोणतं वाहन आहे? दोन मिनिटं थांबा यांचं.
एकाने बाईट केलं, सगळ्यांनी करायला लागेल. बाईट नाही करत रे. हा, बाईट नाही करत.
आम्ही यांना नाही. मी करते करते. गाडी कोणती आहे? घेऊन गेलेत का?
होय, बरोबर. कारण खरं तर ह्या दोघी लहानपणीच्या मैत्रिणी आहेत, एकाच भागात राहतात, पण त्यांचे जे काही वाद झाले त्यानंतर त्यांनी अजितदादांकडे तक्रार केली आणि त्या दादांकडे तक्रार देण्यासाठी इकडं इकडं आलेले आहेत आणि इकडं इकडं आलेले आहेत इकडं. आणि त्यानंतर आता Rupali Patil ह्या इथं इथं आलेले आहेत आणि ते दोघंही आपापलं म्हणणं मांडतील. दादासमोर कदाचित दोघींना समोर बसवलं जातं की एक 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 बस त्यांचं गाऱ्हाणं ऐकून घेतलं जातं, ते नंतर स्पष्टच होईल. पण रात्री आपल्याला माहिती आहे Rupali Patil यांना नोटीस आलेली आहे पक्षाकडनं शिस्तभंग कारणे दाखवा नोटीसची. त्या संबंधही कदाचित त्यांना खुलासा करायचा असावा थेट दादांकडेच. त्यामुळं होतंय काय हे यासंबंधी सगळे अपडेट्स आपण जी चोवीस तासवरनं पाहूच. पण आता पुन्हा एकदा राष्ट्रवादीतला रुपाली वर्सेस रुपाली हा सामना समोर येतोय. फक्त Rupali Chakankar इथं नाहीत, त्यां त्यांची कार्यकर्ती म्हणवली जाणारी मी माधवी खांडाळकर असा आरोप Rupali Patil यांनीच केला की ते त्यांच्या कार्यकर्ते आहेत म्हणूनच त्यांनी माझ्यावर मारा माझ्या बहिणीवर मारहाणीचे आरोप केले, मला बदनाम केले. त्यानंतर हे सगळे रुपाली वर्सेस रुपाली असा सामना राष्ट्रवादीत पेटला होता आणि त्याचंच हे पडसाद आपल्याला पुढे बघायला असे मिळाले. दोघींनी एकमेकाच्या विरोधात आरोप प्रत्यारोप केले आणि मग पक्षाने शेवटी रुप Rupali Patil यांना का शिस्तभंग कारणे शिस्तभंग कारणे दाखवा नोटीस पाठवली आणि त्याचा खुलासा करण्यासाठी कदाचित Rupali Patil इथं आलेले आहेत. आणि त्यांच्या आधी माधवी खंडाळकर ज्यां ज्यांनी आरोप केला होता Rupali Patil यांच्या बहिणीवर मारहाणीचा, त्याही इथं आहेत. त्यामुळे दादा दो.